बांधवांनो, आज शेतामध्ये आलतो. पाहू शकता, सोयाबीनचं खळं चालू आहे तिकडं. मित्रांनो, मी सहज शेतामध्ये आलो होतो. आल्यावर कळलं मला खरं की इथं आज सोयाबीनचं खळं सुरू आहे, काम सुरू आहे या ठिकाणी शेतामध्ये. भरपूर दिवसांनी आलो. व्हिडिओ बनवायचं खास कारण आणि हे डब्बा घेऊन काय दाखवतोय, खरं तर शेतामधलं सगळं वडील आणि माझा भाऊ येतो. तर भाऊ आणि वडीलच सगळं काम करतात. हां, इथले शेतातले पैसे मी सगळे खरंच वापरतो मस्त आपल्या समाजाच्या कामासाठी म्हणा किंवा माझा सर्व खर्च. तो माझ्या घरून कधीच कोणी म्हणत नाही की काम आम्ही करतो, तू नुसतं फिरतो समाजासाठी किंवा पैसे तिकडे खर्च करतो. व्हिडिओ खास जेव्हा मी सकाळी 11-12 वाजता आलतो शेतामध्ये, खरं तर जेवण करून आलतो, आत्ता 3-3:30 वाजले आहेत. तर आज आईला कळलं इकडे, आईला वाटलं जेवला का नाही, तर आई घरून येताना असं चपाती चटणी वगैरे घेऊन आली माझ्यासाठी शेतामध्ये. खरं लय भारी वाटतंय. म्हणजे खरी मेहनत शेतातली काय असते मला खरंच माहीत नाही बरं का. त्यांचे कष्ट खूप असतात शेतामध्ये. सगळे पैसे खर्च करताना खरं आपल्याला कळत नाही की यामागचे कष्ट किती असतात. आणि माझी फॅमिली खरंच खूप कष्ट करते. आई असेल, वडील असेल, माझा भाऊ असेल. आणि तसं समाजाचं काम करताना कधी कोणी म्हणतं मला की खरं तुमचे खूप उपकार आहेत. माझ्या कुटुंबाचे खूप उपकार आहेत माझ्यावर की आज त्यांनी मला एवढं मोकळं सोडलं की समाजाचं काम करायला. नाहीतर कुठलंही काम न करता हे पैसा खर्चून फिरणं माझ्यासाठी तरी सोपं नव्हतं. सलाम माझ्या फॅमिलीला, कुटुंबाला. एक मराठा, लाख मराठा, 7 कोटी मराठा.